राज्य संरक्षित झालेल्या guhagar तालुक्यातील अंजनवेल येथील गोपाळगडामध्ये येथील जागा मालकाने केलेले अनधिकृत बांधकाम हे तातडीने काढून टाकण्यात यावे, अशी नोटीस येथील जागा मालकाला पुरातत्व विभागाने बजावली होती. मात्र त्यानंतरही बांधकाम काढून न टाकल्याने आज अखेर पुरातत्व विभागाने रत्नागिरी यांनी जेसीबीच्या सहाय्याने किल्ल्यामधील सर्वच बांधकामे तोडली आणि मालकी वादाच्या गर्तेत अडकलेल्या गोपाळगड किल्ल्याने मोकळा श्वास घेतलाय. पुरातत्व विभागाच्या या कारवाईने शिवप्रेमींनी आनंद व्यक्त केलाय. ही अनधिकृत बांधकाम तोडण्याची नोटीस जानेवारी 2018मध्ये पुरातत्व विभागाने काढली होती. मात्र त्यावेळी स्थानिक प्रशासनाने ठोस भूमिका घेतली नाही. या जागेसंदर्भात मुंबई हायकोर्टाने याचिका निकालात काढली. यामुळे किल्ल्यातील अनधिकृत बांधकामावरती कारवाई करण्याचे आदेश कोर्टाने दिले आहे.